कादंबरीचं नाव जाणता राजा, पृष्ठ क्रमांक 17. तीर्थरूपांच्या अपमानाचे आम्ही वेढे घेऊ. विजापूरच्या बादशाही विरुद्ध झडलेल्या पहिल्याच रणधुमाळीत शिवाजीराजांनी अस्मानी यश मिळवलं. पण राजे वडिलांच्यावर रागावले, चिडले आणि संतापले सुद्धा. का? कारण शहाजीराजे बेसावध राहिले, पकडले गेले आणि भयंकर संकट स्वराज्यावर आले. जिजाऊसाहेब आणि शिवाजीराजे यांना मानसिक यातना असह्य झाल्या. हे सारं शहाजीराजांच्या गाफीलपणामुळे झालं. खरंच होतं ते. याची खंत शहाजीराजांना स्वतःलाही निश्चितच होती. पण पेच सोडवण्यासाठी शहाजीराजांनी शिवाजीराजांच्या हाती असलेला स्वराज्यातला कोंढाणा किल्ला आणि कर्नाटकातील शहाजीराजांचं महत्त्वाचं ठाणं शहर बंगळूर हे बादशहाला देऊन टाकायचं कबूल केलं. आणि हे पाहून शिवाजीराजे रागावले. राजकारणात अक्षम्य ठरणारी गाफीलपणाची चूक स्वतः महाराज साहेब शहाजीराजे यांनी केली. परिणाम मात्र या लहानग्या स्वराज्याला भोगायची वेळ आली. तळहातावरती भाग्याचा तीळ असावा तसा कोंढाणागड बादशहाला फुकट द्यावा लागतोय, याचं दुःख राजांना होतं. स्वराज्यातील तळहाताएवढी भूमीही शत्रूला देताना यातना होण्याची गरज असते. कोंढाणा आदिलशाहीत परत देऊन टाकण्याची आज्ञापत्र रायगडावर आली आणि महाराज व्यथित झाले. ते गडावर कुठंतरी एकांतात एकटेच अस्वस्थ होऊन बसले. मिळालेल्या यशामुळे रायगड आनंदात होता. एकटे शिवाजीराजे खिन्न होते कोंढाण्यावर. राजे कुठंतरी जाऊन एकटेच बसले आहेत ही गोष्ट वयोवृद्ध सोनो विश्वनाथ डबीर यांच्या लक्षात आली. सोनोपंत म्हणजे आजोबा शोभावेत अशा वयाचे वडीलधारी मुत्सद्दी. भोसले घराण्यावर त्यांची अपार माया. ते चरणचाळीने शिवाजीराजांकडे गेले. महाराज गंभीर उदाम दिसत होते. सोनो विश्वनाथांनी वडिलकीच्या सुरात त्यांना पुसलं, महाराज, आपण चिंतावंत का? आता काळजी कशाची? तीर्थरूप साहेब शहाजी महाराज शाही कैदेतून मुक्त झाले. आपण राज्यही आपले वाचवले. मग चिंता कशाची?